बीपीसीएल, एचपीसीएल आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी एक ते तीन जानेवारी दरम्यान तीन दिवसीय संप पुकारलाय. त्यामुळे पंप बंद राहण्याच्या भीतीपोटी वाहनधारकांनी मध्यरात्री वाहनांना पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी पंपावर एकच गर्दी केलेली बघायला मिळाली.
नवीन मोटार वाहन कायद्यानुसार अपघातास जबाबदार ट्रक चालकास दहा वर्षांची शिक्षा आणि सात लाख रुपये दंडाची तरतूद आहे. त्याला टँकर चालकांनी विरोध केला. अपघात जाणूनबुजून केला जात नाही. या कायद्यामुळे ट्रक चालकांवर अन्याय होणार असल्याने तो रद्द करावा, अशी मागणी करण्यात आली. आपल्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी हा संप पुकारण्यात आल्याचे टँकर चालक असोसिएशनने स्पष्ट केले आहे. तसेच सर्व चालकांनी एकजुटीने संपात सहभागी होण्याचे आवाहनही केले आहे. त्यामुळे पंपावर इंधन पुरवठा होणार नाही. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.